पार्क की आमच्या अमरावतीला जगाच्या नकाशावर आणण्याचं काम मित्रा पार्कमुळे छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज आपल्या या वर्ध्याच्या पवित्र भूमीवर उपस्थित झालेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि आधुनिक भारताचे निर्माते माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी वर्धेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो मंचावर उपस्थित माननीय जी माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार केंद्रीय मंत्री जितनराम मांझीजी जयंत चौधरीजी मंचावर उपस्थित सर्वच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील आमचे सहकारी मंत्री आमदार खासदार सर्व मंचावरील प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या भगिनी आणि बंधूंनो आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे कारण आपल्याला कल्पना आहे की एकीकडे अमरावतीच्या मित्रा टेक्स्टाईल पार्कचं भूमिपूजन आज होत आहे दुसरीकडे चाणक्य कौशल्य प्रशिक्षणाची योजना सुरू होते त्यासोबत अहिल्याबाई होळकर स्टार्टअपची सुरुवात होते आणि पीएम विश्वकर्माच्या अंतर्गत राज्यातल्या दोन लाख लोकांना या ठिकाणी त्याची मदत मिळते आहे एकूण आपण विचार केला तर आज या एका कार्यक्रमामध्ये साडेसहा लाख कुटुंबाचं सा चित्र बदलणार आहे त्यांच्यापर्यंत रोजगार आणि अधिकारिता पोचणार आहे मी माननीय प्रधानमंत्री मोदयांचं याकरता अभिनंदन करतो अपने जीवना में परिवर्तन घड़वाये प्रत्येक व्यक्ति करता माननीय मोदीजी संधि तैयार आज सवाल है इतके वर्ष आमचा सुतार समाज, लोहार सोनार कुंभार मूर्तिकार चर्मकार मिस्त्री नावी टेलर धोबी या स घटक विचार कुछ सरकार ने के नाता पचार करना देशातले एकमेव नेते कोणी असतील तर प्रधानमंत्री माननीय मोदी जी आहेत त्यांनी या बारा बलुतेदारांना या मायक्रो ला या ठिकाणी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत ज्या प्रकारे प्रशिक्षण दिलं आणि केवळ प्रशिक्षण नाही त्यांना त्या ठिकाणी रोजगार वाढवता यावा म्हणून कित्य सहाय्य केलं त्यांचं जीवन पूर्णपणे बदलण्याचं काम आज या ठिकाणी होत आहे आणि टेक्स्टाईल पार्क ही तर अशी संकल्पना आहे की आमच्या अमरावतीला जगाच्या नकाच्यावर आणण्याचं काम मित्र टेक्स्टाईल मुळे होणार आहे मी माननीय प्रधानमंत्री मोदयांचे आभार मानतो आम्ही त्यांना विनंती केली होती की आमच्या अमरावतीला तुम्ही टेक्स्टाईल पार्क द्या मुख्यमंत्री असतील मी असेल दादा असतील आमच्या नोंदित राणा असतील मुख्यमंत्री मोदयांनी देशात सात पार्क दिले त्यातला एक पार्क आपल्या अमरावतीमध्ये दिला ज्या एका पार्कमुळे जवळजवळ तीन लाख लोकांना रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि कापसापासनं कापडापर्यंत आणि कापडापासनं फॅशन पर्यंत सर्व प्रकारचं इंटिग्रेशन हे त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे खरं म्हणजे मी जास्त बोलणार नाही पण एवढंच सांगतो प्रधानमंत्री महोदयांनी जे काही हे परिवर्तन सुरू केलेलं आहे ते परिवर्तन, परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं के आहे आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींना आज आपण दीड हजार रुपये देतो पण त्यासोबत आपल्या लखपती दिदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दिदी देखील आपण तयार करतोय आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे आम्ही मागणी केली की तुम्ही आया होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली आणि मी विश्वासानं सांगतो आम्ही भावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल कापसाची खरेदी होईल शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय समाजाच्या सर्व घटकांच्या पाठीशी आपलं सरकार उभं आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या वर्धा जिल्ह्याच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदयांच मनापासून स्वागत करतो त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र